नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत N M N N M M S परीक्षा आठवीमध्ये शंभर टक्के यश मिळवण्यासाठी काय ट्रिक्स अस असतात त्याबद्दल आपण बोलणार आहोत. आणि N M M S परीक्षा म्हणजे National Means cum Merit Scholarship. त्यामध्ये आपण बघणार आहोत की शंभर टक्के यशसाठी टिप्स काय, टिप्स आणि ट्रिक्स काय आहेत. त्याआधी आपण बघून घेणार आहोत की आपल्या अकॅडमीने नवीन बॅच स्टार्ट केलेली आहे, N M M S batch, ग्रामीण व शहरी विद्यार्थ्यांसाठी आणि ती स्पेशली ऑनलाईन बॅच आहे. तुम्ही कुठूनही ती अटेंड करू शकतात. त्यामध्ये आपल्याला ती इयत्ता आठवी करिता आहे. त्यामध्ये वेळ शाळेच्या वेळेनुसार क्लास पाहण्याची सुविधा आहे. जुन्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण होणार आहे. Taste series, E book, notes मोफत मिळणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड करायची सुविधा सुद्धा त्यात मिळणार आहे. डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लासेस होणार आहेत व लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहू शकतात. आणि तुम्हाला अजून काही विचारायचं असेल तर तुम्ही ऐंशी दहा पंचेचाळीस पंचेचाळीस सत्याहत्तर साठ ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. आणि तुम्ही अजून काही त्याबद्दल विचारायचं असेल परीक्षेबद्दल किंवा क्लासेस जॉईन करण्याबद्दल तर तुम्ही हे विचारू शकतात. तर आपण बघणार आहोत की काय ट्रिक्स आहेत. त्याआधी आपण जाणून घेऊ. N M M S परीक्षा म्हणजे National Means cum Merit Scholarship. त्यामध्ये दोन प्रकारच्या एक्झामचा समावेश होतो, जसं मॅट आणि सेट. मॅट म्हणजे मेंटल ॲबिलिटी टेस्ट आणि सेट म्हणजे स्कॉलॅस्टिक ॲबिलिटी टेस्ट. मॅटमध्ये बुद्धिमत्ता, तर्कशक्ती, पझल्स, आकृत्या ह्या प्रकारचे प्रश्न ह्या एक्झाममध्ये विचारल्या जातात. म्हणजेच की तुमची मेंटल एबिलिटी किती आहे, काय आहे, ते ह्या एक्झाम मधून ते फाइंड आउट करतात. सेटमध्ये गणित, विज्ञान, समाजशास्त्र, इतिहास, भूगोल ह्या शालेय विषयावरती आधारितच प्रश्न ह्या एक्झाम मध्ये विचारले जातात. आणि दोन्ही पेपरचा अभ्यास जर तुम्ही नियमितपणे एक एक तास जरी केला तर तुम्हाला अभ्यास व्यवस्थित होणार आहे. म्हणून अभ्यासाचं योग्य ते योजना योग्य नियोजन करायचं आहे.
दुसरं, मागील प्रश्नपत्रिका सोडवा. आता परीक्षेत कोणत्या प्रश्न परीक्षेत कोणते प्रश्न प्रकार वारंवार विचारले जातात ते समजून घेण्यासाठी तुम्हाला मागील काही तीन चार वर्षाच्या प्रश्नपत्रिका सोडवायच्या असतात. त्या सोडवल्यानंतर तुम्हाला नॉलेज येतं की तुम्ही कशा टाईपचे एक्झाम मध्ये प्रश्न येणार आहेत व ते तुम्ही कशा प्रकारे सोडवायचे आहेत. म्हणून त्यासाठी तुम्हाला प्रश्न मागील प्रश्नपत्रिका सोडवायची आहे. त्याच्याने तुम्हाला आत्मविश्वास सुद्धा येणार आहे की हो, मी हे करू शकतोय. तिसरं, वेळ व्यवस्थापन शिका. N M M S परीक्षेत प्रश्न जास्त आणि वेळ तुम्हाला कमी असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर तुम्हाला वेळेचं व्यवस्थापन हे करणं खूप खूप गरजेचं होणार आहे. त्यासाठी उत्तर पटकन शोधण्याची सवय लावा. चुकीच्या प्रश्नावरती जास्त वेळ घालवू नका आणि आधी सोपे प्रश्न सोडवा आणि नंतर कठीण प्रश्न सोडवा. तर अशा प्रकारे तुम्हाला वेळेचं व्यवस्थापन करायला शिकायचं आहे. जेव्हा तुम्ही घरी प्रश्नपत्रिका सोडवणार तेव्हा तुम्हाला ते सगळं आधीच विचार करून ठेवायचा आहे, आपण कुठल्या प्रश्नावर किती वेळ द्यायचा आहे, कारण की तुमच्याकडे प्रश्न प्रश्न जास्त आणि वेळ कमी असणार आहे. म्हणून तुम्हाला वेळेचं व्यवस्थापन करायला शिकायचं आहे. पुढचं, नोट्स बनवा किंवा पुनरावृत्ती करा. तुम्ही जे पण काही अभ्यास करणार त्याचा कधीही रट्टा मारू नका, कारण गणित आहे, बुद्धिमत्ता, जेही काही सब्जेक्ट्स आहे त्यांना तुम्ही ते टॉपिक परफेक्टली समजून घ्या, तो धडा समजण्याचा प्रयत्न करा, कारण की परीक्षेमध्ये ते एकच सेम प्रश्न येतील अशातला भाग नाही. तुम्हाला ते आले पाहिजे, वेगळ्या प्रकारे ते विचारतील. फक्त प्रश्नांचा पॅटर्न सेम असू शकतो, पण ते प्रश्न वेगळ्या प्रकारे विचारले जातील. म्हणून शालेय विषयावरती आधारित प्रश्नच असतात, त्यामुळे छोट्या छोट्या नोट्स बनवा. सूत्र, तारखा, महत्वाचे मुद्दे वेगळे लिहा. शेवटच्या आठवड्यात ह्या नोट्सचा जलद आढावा घ्या. म्हणजे जेव्हा पण तुम्ही अभ्यास करतात मित्रांनो, छोट्या छोट्या अशा जे इम्पॉर्टंट वाटतात तुम्हाला त्याच्यावरती नोट्स काढून ठेवा. गणिताचे जे सूत्र आहे त्यांना कविताच्या पद्धतीमध्ये किंवा स्टोरीच्या पद्धतीमध्ये आणि इतिहासाचे जे वर्ष असतात त्यांना सुद्धा तुम्ही अशा प्रकारे लक्षात ठेवू शकतात. काही ट्रिक्स वापरा, शॉर्ट ट्रिक्स वापरा, त्याच्याने ते तुम्हाला अभ्यास म्हणजे लक्षात ठेवायला खूप सोपं जाईल.
आत्मविश्वास ठेवा. यशस्वी होण्यासाठी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे स्वतःवरती विश्वास. हो, मी हे करू शकतो, हा विश्वास कुठलंही काम करणार करायला आपल्याला सोपं आणि सोयीस्कर होऊन जातं. जेव्हा आपण विश्वास ठेवतो की हो, मी हे करू शकतो, तर आत्मविश्वास ठेवणे हे खूप गरजेचे आहे. अभ्यास नीट केला तर निकाल नक्कीच चांगला येतो, हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो. तर तुम्हाला अभ्यास खूप चांगल्या प्रकारे करायचा आहे, खूप छान प्रकारे करायचा आहे आणि त्याची रिझल्टची काळजी न करता मन एकदम फ्रेश ठेवायचं आहे आणि हाच विचार करायचा आहे, हो, मी अभ्यास केलेला आहे, निकाल सुद्धा चांगला लागणार आहे. परीक्षेच्या दिवशी मन शांत ठेवून पेपर सोडवायचे आहे. जेव्हा तुम्ही एक्झामला जातात त्या दिवशी कुठलंही टेन्शन न घेता, न घाबरून जाता तुम्हाला पेपर सोडवायचा आहे आणि हेच शांतपणे पेपर सोडवून हेच लक्षात ठेवायचं आहे की हो, यश नक्कीच मिळणार. आणि विद्यार्थी मित्रांनो, आत्मविश्वास असणे, स्वतःवरती विश्वास असणे हीच यशाची गुरुकिल्ली आहे. तर तुम्ही सुद्धा छानपैकी अभ्यासाला लागा आणि बेस्ट ऑफ लक. आणि अजून तुम्हाला काही डाऊट्स असल्यास तुम्ही आपली N M M S batch ही चालू करू शकतात. त्यामध्ये आता सध्या ऑफर चालू आहे, गणपतीची गणपत गणेश चतुर्थीची ऑफर चालू आहे. सहा सप्टेंबर पर्यंत ऑफर चालणार आहे. बॅच आपल्याला पंचवीसशे रुपयामध्ये मिळून जाणार आहे. आणि अजून तुम्हाला काही जास्त अधिक माहितीसाठी तुम्ही ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ ह्या नंबरवरती कॉल करून सुद्धा तुम्ही विचारू शकतात. Thank you.